नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म हा घटक अभ्यासणार आहोत. आता इथे बघा, तुम्हाला एक आकृती दिसतीये 3.32. यामध्ये एक वर्तुळ आहे आणि त्या वर्तुळावरती A B C D E हे बिंदू आहेत. ते एकाच वर्तुळाचे बिंदू आहेत. आता या बिंदूंमुळे कंस तयार झालेले आहेत वर्तुळावरती. यापैकी ABC कंस आणि कंस CDE यामध्ये C हा काय आहे, एकच बिंदू सामायिक आहे. म्हणून ABC म्हणून कंस ABC आणि कंस CDE यांचं माप काय आहे, समान आहे. आणि त्या दोघांही मापांची, त्या दोनही कंसांच्या मापांची बेरीज किती आहे, ACE या कंसाच्या चं जेवढं माप आहे तेवढं ह्या ABC आणि CDE ह्या कंसाच्या मापांचे बेरजे एवढं ह्या ACE कंसाच्या मापाची माप आहे. हे इथे तुम्हाला दिलेलं आहे बघा. मग आता कंस ABC आणि कंस BC यांच्यामध्ये एकापेक्षा अधिक बिंदू सामायिक आहेत. आता हा कंस ABC आणि कंस BCE याच्यामध्ये एकापेक्षा अधिक बिंदू सामायिक आहेत. म्हणजे कुठला, C कंस आणि B कंस हे काय आहेत याच्यामध्ये, म्हणजेच कंस BC आणि कंस हा CE हे काय आहेत, सामायिक आहेत. म्हणून कसं कंस ABC अधिक कंस BCE म्हणजे हे कंस ABC आणि BCE यांच्या मापांची बेरीज कंस ABEच्या मापा एवढी नसते. म्हणजे ह्या दोन कंसांच्या मापांची बेरीज कुठल्या कंसाच्या मापा एवढी नसणार आहे, ABE या मापा एवढी नसणार आहे. कारण इथे हा ABC हे काय झाले, हे दोन कंस झाले, AB आणि BC हे मिळून ABC कंस झाला आणि BCE मध्ये हा BC CD DE हे तीन कंस झाले, म्हणून ही काही समान नसणार आहे. आता आपल्याला त्यावरचे आधारित जे प्रमेय आहे ते शिकायचं आहे. तर प्रमेय काय सांगते, इथे एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. इथे ही आकृती बघा, आकृती 3.33, हा वर्तुळ बघा, याचा केंद्रबिंदू आहे B आणि या वर्तुळावरती A C D आणि E हे काय आहेत, वर्तुळावरचे बिंदू आहेत. आणि P आणि Q काय आहे, ते वर्तुळाचे बिंदूच आहेत, पण ते कशासाठी घेतलेले आहेत, तर ते कंस सांगण्यासाठी, म्हणजे AC हा जो कंस आहे तो APC असा तीन अक्षरांनी सांगण्यासाठी म्हणून हे आणि हा DE कंस जो आहे तो DQE असा सांगण्यासाठी इथे आपण हे P आणि Q बिंदू घेतलेले आहेत. तर आता इथे बघा, एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. म्हणजे आता इथे हे वर्तुळ आहे, याचे हे दोन कंस आहेत, हे कंस आहेत, सॉरी, हा AC आणि हा D, हे जे कंस आहेत ते यांच्या ज्या जीवा आहेत ह्या पण काय आहेत, जर हे कंस एकरूप आहेत तर ह्या जीवा पण काय असणार आहेत, एकरूप असतात. आता त्या फक्त आपल्याला सिद्ध करायच्या आहेत. मग इथे पक्ष कसा लिहायचा बघा, केंद्र बी असलेल्या वर्तुळात कंस APC एकरूप कंस DQE आपण लिहिलं. आता साध्य काय करायचं आहे आपल्याला, जीवा AC म्हणजे ही जी जीवा AC आहे ती एकरूप कुणाला, जीवा DEला सिद्ध आहे. मग आता सिद्धता बघा कशी लिहायची आपल्याला इथे, त्रिकोण ABC आणि त्रिकोण DBE यांच्यामध्ये बाजू AB आणि बाजू DB ह्या काय आहेत, एकरूप आहेत. बाजू AB एकरूप बाजू DB. आता त्याचं कारण काय आहे, तर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. त्यानंतर बाजू BC एकरूप बाजू BE, म्हणजे आता ही बघा बाजू BC एकरूप बाजू इथे BE, त्या काय आहेत, का एकरूप आहेत, तर त्यासुद्धा काय आहेत, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, म्हणून त्या पण एकरूप झाल्या. आता इथे कोन ABC एकरूप कोन DBE, ABC कोन ABC आणि कोन DBE एकरूप कंसांची व्याख्या. तर एकरूप कंसांची व्याख्या काय आहे, तर एकरूप कंस व त्रिज्या समान असतील तर ते कोन एकरूप असतात. ही काय आहे, एकरूप कंसाची व्याख्या आहे. मग आता त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण DBE, कारण काय आहे त्याचं, बा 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 सॉरी बा को बा कसोटी, म्हणून जीवा AC एकरूप जीवा DE, त्याचं कारण आहे एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू.